अफजल खान आपल्यासोबत मातब्बर सरदार घेऊन राजांना पकडायला निघाला. त्याला निघत्या वेळी बरेच अपशकून झाले. त्याचा आवडता फत्ते लष्कर नावाचा हत्ती अर्ध्यावरच मेला. त्या गोष्टीचा अफजल खानावर परिणाम होऊ नये म्हणून आदिलशाही सुलतानाने त्याला आपल्या बिनीचा हत्ती भेट म्हणून दिला आणि अब्दुल खानासोबत बारा हजार घोडदळ पण पाठवले. अफजल खान अपशकून मान्य इतका कमजोर नव्हता, पण त्याची गाठ शिवाजी महाराजांशी होती हे त्याला समजलं होतं. त्याला त्या गोष्टीची भीती पण होती आणि मनाने तो थोडा खचला पण होता. शिवाजी राजांना भेटायचं म्हटलं तर त्याला साक्षात मृत्यू बघितल्यासारखं वाटत होतं. त्याच मरणाच्या भीतीमुळे त्याच्या बायकांनी परत लग्न करू नये म्हणून त्याने आपल्या त्रेसष्ट बायका स्वतःच्या हाताने मारून टाकल्या होत्या. अबे क्यारे नावाचा फ्रेंच अधिकारी जेव्हा सोळाशे त्र्याहत्तरमध्ये अफजल खान पुरी त्याच्या गावी गेला, त्याने लिहून ठेवलं की अफजल खान शिवाजी राजांना पकडायला निघाला तेव्हा त्याला त्याचा अंत दिसून आला होता की काय, म्हणून त्याने जायच्या आठ दिवस आधी स्वतःला एका खोलीत कोंडून घेतलं आणि त्याच्या बायकांसोबत आठ दिवसामध्ये चैन म्हणजेच मज्जा केली आणि आठ दिवसाने तो निघाला तेव्हा त्याने आपल्या हाताने त्याच्या त्रेसष्ट बायकांना मारून टाकलं. असं एक राक्षसच करू शकतो.